बुद्धगया येथील महाबोधी विहाराच्या मुक्ती आंदोलनाच्या निमित्तानं या ठिकाणी पूर्णा शहराच्या वतीनं, सर्व समाज बांधवांच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलनाचे प्रमुख, ज्यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन चालू आहे, ते आमचे आपणा सर्वांचे मार्गदर्शक, जागतिक कीर्तीचे धम्मगुरू आदरणीय पूज्य भदंत उपगुप्तजी महास्थवीर, पूर्णा शहरामध्ये सातत्यानं आपणा सर्वांना एक आपल्या मधुर वाणीतून धम्म विचाराच्या विचारांमध्ये, धम्म विचारांमध्ये सातत्यानं प्रगतीच्या प्रथावर नेण्याचा प्रयत्न करत असणारे पूज्य भदंत पय्यावंशजी, रिपब्लिकन नेते प्रकाशदादा कांबळे, सार्वजनिक जयंती मंडळाचे यावर्षीचे अध्यक्ष उत्तमभैया खंदारे, हर्षवर्धनजी गायकवाड, या आंदोलनाला ज्यांनी आपला जाहीर पाठिंबा दिला ते रोब कुरेशी, विचार मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, हे आंदोलन कशासाठी आहे, आपण इथं कशासाठी बसलो, आपली मागणी काय, या बाबतीमध्ये अनेक वक्त्यांनी उल्लेख केला. पुन्हा पुन्हा तेच सांगणं मला वाटतं संयुक्तिक होणार नाही, परंतु त्या विषयाला सोडूनही बोलता येणार नाही, कारण हे आंदोलन ज्यांनी सुरू केलं, पूर्ण आयुष्य ज्यांनी या आंदोलनासाठी खर्च केलं, ते भंते अनागारिक, भंते सुरेश ससाई यांच्याही या कार्याला आपण वंदन केलं पाहिजे, कारण ही क्रांतीची ज्योत त्यांनी पेटवली आणि आज त्याचा आगडोंब या ठिकाणी सुरुवात झालेला आहे असं मला वाटतं. महाबोधी बुद्ध विहार बिहारमध्ये आहे आणि त्या बिहारमध्ये एक कायदा आहे, त्या कायद्याला BTMC act 1939 49 चा हा कायदा आणि त्या कायद्यानुसार त्या बुद्ध विहाराचा जो ताबा आहे तो ताबा 4 हिंदू म्हणजे 4 ब्राह्मण, 4 बौद्ध आणि जिल्ह्याचा जिल्हाधिकारी हा त्याचा सचिव, अशी 9 लोक त्या ठिकाणी आहेत.
भंतेजी, आम्हाला असं वाटतं आपला अभ्यास या बाबतीमध्ये खूप मोठा आहे, परंतु सरकारची चालाकी अशी आहे, बदमाशकी अशी आहे की चार बौद्ध घेतलेत, चार बौद्ध भिक्षू घेतलेत, हिंदू घेतलेत आणि सांगितलं की या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी जो कोणी असेल तो सचिव असेल म्हणजे, परंतु ती चालाकी करत असताना त्यांनी केलं. आतापर्यंतचा त्या बिहारचा इतिहास जर बघितला, बुद्धगया ज्या जिल्ह्यामध्ये येतं त्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी हा हिंदूच आलेला आहे. थांब ना थोडं थोडं 5 मिनिटं थांब. ए भया थांब. तो जिल्ह्याचा जिल्हाधिकारी आतापर्यंत हिंदू म्हणून त्या ठिकाणी आला आणि जो हिंदू म्हणून जिल्हाधिकारी आला तो जे हिंदूचे त्या ठिकाणी ब्राह्मण समाजाचे असतील त्या ब्राह्मण समाजाच्या बाजूनच तो उभा राहिलेला आहे. म्हणजे बौद्धांचे चार भिक्षू त्या ठिकाणी असले तरी सुद्धा बौद्धांचं तिथं काहीही चालत नाही. तिथं चालतं कुणाचं? जे बौद्धोत्तर आहेत त्यांचं त्या ठिकाणी चालतं. म्हणून ती संस्था, ते बौद्ध विहार कुणाच्या ताब्यात आहे तर ते हिंदूंच्या ताब्यात आहे. म्हणून ते हिंदूंच्या ताब्यात असलेलं बौद्ध विहार बुद्धांच्या ताब्यात देण्यात यावं म्हणून हा असलेला लढा आहे. अनेक उल्लेख या ठिकाणी, अनेक घटनेच्या संदर्भाने या ठिकाणी उल्लेख झाले. विष्णूचा नववा अवतारचा उल्लेख झाला, बौद्ध हा विष्णूचा नववा अवतार. काल परवा दिल्लीला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं आणि त्या मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा होत्या धारा भावलकर. त्या कार्यक्रमाला नरेंद्र मोदी होते, शरद पवारही होते, देवेंद्र फडणवीसही होते. या विष्णूचा, बौद्ध हा विष्णूचा नववा अवतार आहे याचं स्पष्टीकरण देताना त्या अध्यक्षांनी खूप सुंदरपणे सांगितलं की तथागत गौतम बुद्ध जर विष्णूचे नववे अवतार आहेत तर जे जे नववे अवतार म्हणून म्हणतात त्यांच्या धर्म, त्यांच्या पूजा अर्चा ज्या ठिकाणी होतात मांसघरामध्ये, त्या मांसघरामध्ये बुद्धाची मूर्ती ठेवून यांनी पूजा केली का, हा प्रश्न त्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या ठिकाणी या 85 वर्षाच्या अध्यक्षा तारा भावलकर यांनी उपस्थित करून त्या मनुवादी वृत्तीच्या त्या मराठी साहित्य संमेलनाला खऱ्या अर्थानं छेद दिलेला आहे असं मला वाटतं. त्याही पुढे जाऊन बोलत असताना ही बौद्ध विहार हिंदूंच्या ताब्यात आहे. बौद्धांची मागणी आमची मागणी आहे, ते आमच्या ताब्यात यावं. या देशामध्ये अनेक लढाया झाल्या, धर्माच्या लढाया झाल्या, परंतु एक लढाई आपल्या सगळ्यांनी आपली पाहिलेली आहे. इतिहासामध्ये नोंद आहे, परंतु आपल्या डोळ्यासमोर एक लढाई झाली आणि ती म्हणजे बाबरी मस्जिदची झाली. बाबरी मस्जिदची झाली, बाबरी मस्जिदची लढाई झाली आणि हा वाद पूर्ण देश वेठीस धरून या देशामध्ये बाबरी मस्जिदची प्रकरण आपण बघितलं. कारसेवकांनी एक एक वीट घेऊन त्या मस्जिदीवर चाल केली. मस्जिद नेस्तनाबूत झाली, मस्जिद पाडल्या गेली आणि पाडल्याच्या नंतर त्या ठिकाणी राम मंदिर बांधण्यात गेलं. ते राम मंदिर बांधत असताना त्या ठिकाणी जे उत्खनन झालं, खोदण्यात आलं, त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी बघितलं असेल, आपल्या भारतातल्या हिंदुत्ववादी मीडियाने मात्र त्या बातम्या दाखवल्या नाहीत. त्या ठिकाणच्या उत्खननामध्ये बुद्धांच्या मूर्त्या सापडल्या, बुद्धांच्या मूर्त्या सापडल्यात. म्हणून ते विहार, ती जी मस्जिद आहे ती बौद्ध विहार होतं आणि ते बौद्ध विहार त्या ठिकाणी बौद्ध विहार असलेलं ते मस्जिदीचं उद्ध्वस्तीकरण करून त्या ठिकाणी राम मंदिर साकेत नगरीतलं साकेत विहार ते उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी राम मंदिर बांधण्यात आलं. आमच्या पुढे तोही धोका आहे, आमच्या पुढे तोही धोका आहे, कारण तुम्ही आमच्या डोळ्यासमोर केलेला आहे. अनेक प्रश्न आहेत. प्रश्न असाही उपस्थित होतो की बुद्ध विहारच्या समितीमध्ये हिंदूंचे 4 आहेत, बौद्धांचे 4 भिक्षू आहेत आणि तिथला कार्याध्यक्ष सचिव हा कलेक्टर आहे. तर मग बाबरी ज्या ठिकाणी तुम्ही आज राम मंदिर बांधलंय, त्या आमचा प्रश्न आहे की त्या राम मंदिरामध्ये सुद्धा असंच करा, त्या ट्रस्टमध्ये सुद्धा भिक्षू घ्या, त्या ट्रस्टमध्ये सुद्धा मुस्लिम घ्या, त्या ट्रस्टमध्ये सगळ्या सगळ्या धर्माच्या जातीचे लोक घ्या. तुम्ही नाही करू शकत. परंतु हाच धोका आम्हाला दिसतोय, म्हणून हे आंदोलन आम्हाला तीव्र करायचंय. हाच धोका आम्हाला दिसतोय कारण त्या ठिकाणी हिंदूंचं वर्चस्व आहे, हिंदूंचा कलेक्टर दिला जातो, हिंदूंची त्या ठिकाणी संख्या, सदस्यांची संख्या जास्त असल्यामुळं त्या बौद्ध विहारामध्ये येणारा जो काही निधी आहे तो बौद्ध विहारामध्ये होणारे जे काही संस्कार आहेत, त्या विहारामध्ये होणाऱ्या ज्या काही या देशाला बुद्ध म्हणून जे काही प्रसार आणि प्रचार बुद्ध धर्माचा करण्याचा आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये अडथळा निर्माण होत आहे. कारण त्या ठिकाणी 1949च्या कायद्यानुसार तुम्हाला 5 सदस्य हिंदूंची संख्या असल्यामुळं बौद्धांच्या 4 भिक्षू तिथे काहीही करू शकत नाही. ना जाणो इतिहास बदलण्याची तुमची अवलाद आहे. तुम्ही या देशातल्या वेगवेगळा इतिहास बदलून वेगळा इतिहास तुम्ही निर्माण केला. उद्या तुम्ही बुद्ध हा विष्णूचा अवतार आहे असं सांगून बुद्ध विहार बुद्धांचा तिथं काहीही नाही, आज 4 भिक्षू आहेत, ते 4 भिक्षू सुद्धा काढून टाकण्याचा प्रयत्न तुम्ही कराल, हा धोका या ठिकाणी आहे. मित्रांनो, राम मंदिर उद्ध्वस्त करू, राम मंदिर ज्या ठिकाणी निर्माण केलं, या देशामध्ये सम्राट अशोकांनी 84,000 स्तूप निर्माण केली. त्या 84,000 स्तूपांना आज भारतात शोधायचं झालं तर ती सगळी 90% स्तूप ही आज हिंदूंच्या ताब्यात आहे. बालाजी मंदिराचा उल्लेख केला तो हिंदूंच्या ताब्यात आहे. पंढरपूरचा उल्लेख झाला, पंढरपूर हिंदूंच्या ताब्यात आहे. असे अनेक मंदिरं जी सम्राट अशोकाच्या काळामध्ये या ठिकाणी निर्माण झाली, त्याच्यावर सगळ्या हिंदूंचा ताबा आहे. आणि आमचं सगळ्यात महत्त्वाचं जे आमचं श्रद्धाबल आहे, श्रद्धास्थान आहे बुद्ध विहार, बौद्धगयाचं बुद्ध विहार, ते सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीनं ताब्यात घेण्याची तुमची नियत आहे. म्हणून हे आंदोलन आपण भाग्यवान आहोत की पुर्णेकर की अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष आदरणीय पूज्य भदंत उपगुप्तजी महाथेरो आहेत. आणि हे आंदोलन 8 दिवसापूर्वी विहारामध्ये बोलत असताना त्यांनी सांगितलं की आम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदीची सुद्धा भेट घेणार आहोत आणि केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांची सुद्धा भेट घेणार आहोत. शिष्टमंडळ त्यांचं तयार आहे आणि ते भेटीला सुद्धा जाणार आहेत, त्यांच्याही कानावर घालणार आहेत. पण मला वाटतं भंतेजी, या भेटी तुमच्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत, परंतु एक आंदोलन महाराष्ट्रातून बुद्धगयेपर्यंत ते लॉंग मार्चच्या निमित्तानं शक्य होणार नसेल, हरकत नाही, परंतु आपल्या आदेशानुसार आपण ज्या धम्म सहलीच्या माध्यमातून तिथं जातो, अशाच माध्यमातून महाराष्ट्रातून आणि देशातून जे जे बौद्ध आहेत, जे जे बौद्ध संस्कृतीला मानतात, जे जे बुद्ध फिलॉसॉफीला मानतात, अशा सगळ्यांना आपण आवाहन करावं आणि बुद्धगया बुद्ध विहार येथे एक जन आंदोलन मोर्चा आपण त्या ठिकाणी लावावा आणि त्या ठिकाणी बिहारच्या सरकारला आणि भारत सरकारला नमतं घ्यावं लागता येईल एवढं मोठं आंदोलन आपल्या नेतृत्वाखाली आपण करावं. आपण सगळेजण पूर्णा शहराचं नेतृत्व म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतो, जगाचं देशाचं नेतृत्व म्हणून आम्ही तुमच्याकडे बघतो. आपण या कार्यामध्ये अग्रेसर आहात, परंतु हे आंदोलन ऐतिहासिक आंदोलन ज्याची इतिहासात भारताच्या इतिहासामध्ये नोंद होईल, हे आंदोलन एकदा बिहारच्या स्थळावर आपण करावं एवढीच एक विनंती या धरणे आंदोलनाच्या निमित्तानं करतो आणि थांबतो. जय भीम.